माहिती, माझ्या बाबांनी माझ्या दादाला सांगलीला टाकलं आहे. त्याच्यासाठी मी काय करू? तिथं पोचायला 4 तास लागतात. तुम्ही जाऊ शकता का?
माझ्याकडे प्रत्यक्ष कुठेही जाण्याची क्षमता नाही. मी एक कृत्रिम बुद्धिमत्ता असल्यामुळे तुमच्या बाबांनी तुमच्या दादाला सांगलीला पाठवले असेल तर मी तिथे पोहोचू शकत नाही.
का, तुमच्याकडे एक सुद्धा गाडी नाहीये का?
नाही, माझ्याकडे कोणतीही गाडी नाहीये. मी एक
नाही, प्लीज जावा ना तुम्ही. माझ्या दादाला बांबूनी मारतात.
मी तुमची अडचण समजू शकते, पण मी प्रत्यक्ष जाऊ शकत नाही. मी फक्त तुम्हाला माहिती देऊ शकते किंवा इतर प्रकारे मदत करू शकते. तुम्ही पोलिसांशी संपर्क साधू शकता.
नाही, आमच्या इथं पोलीस स्टेशनच नाहीये.
पोलीस स्टेशन नसले तरी तुम्ही 112 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता. हा नंबर तुम्हाला आपत्कालीन सेवांशी जोडेल.
हा व्हिडिओ आहे बारामतीतील राहुल जगताप ढाकाळकर यांचा चिरंजीव रुद्रप्रताप याचा. रुद्रप्रतापचा भाऊ रणवीर हा सांगलीमध्ये शिकतो. तो इयत्ता 10वीत शिकतो. त्याला त्याच्या भावाची खूप आठवण येत होती आणि त्याच अनुषंगाने त्यांनी थेट AIला प्रश्न विचारला की माझ्या भावाला घेऊन या. हृदय हेलावून टाकणारा हा प्रसंग आणि भावाभावाच्या प्रेमाचा देखील हा प्रसंग आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे कसा व्यथित होऊ शकतो याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगल्या प्रमाणात व्हायरल होतोय. खरं तर आजचं जग आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, पण आपण किती गुरफटलो गेलो आहोत आणि त्यापेक्षा आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सला काय काय कामं सांगणार आहोत हे देखील एकदम छोट्या मुलानं दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळंच हा व्हिडिओ अधिक हृदयस्पर्शी झाला असून याचं कौतुक देखील मोठ्या प्रमाणावर होत आहे.